नमस्कार मंडळी, झालं तुमच्या चहा पाणी? पा आता नेमकं आमचं चहा पाणी आहे आणि आज इकडं सरप्राईज आहे पा सगळ्यालाच, पप्पाला आम्हाला सगळ्यासाठी सरप्राईज आणलेलं आहे मम्मीनं. आजचा बेत लयच भारी बेत आहे, आपण त्याला कधी ट्राय वगैरे केलेलं नाही आहे. आता जेव्हा खातो तेव्हा कळण आपल्याला ते त्याची चव कशी असते. पण एवढं आहे आमच्या म्हणजे हाताला चव आहे, तर सगळं भाज्या चांगल्या लागत्यात. आणि आता ही भाजी काय आता तुम्हाला दाखवतो बघा मी पहिलं काय आहे, तर तुम्ही म्हणता ना एवढं काय आहे. पहिलं तर आपला मोबाईल खराब झाला आहे पा, त्याच्यामुळं आपल्याला लवकर कॅमेरा वळत नाही, व्हिडिओ बंद होत नाही, काही नाही. आता हे बघ किती दाबायलोय मी, किती दाबू अजून गेला, अजून किती दाबू या पा अरे होईन ना मागं होईन झाला, मागं झाला. ये आप्पा ये नमस्कार ना मम्मा, आज दाखवेल नाही मग मंडळीला काय तर.
नाही
हा तुम्ही जा नमस्कार म्हणता बोलता म्हणता दाखवू. ये.
असं का?
हा.
नमस्कार भावांनो बहिणीनो, काय चाली आहे? झाली का चहा पाणी?
हम्म.
आमची झाली पा आता चहा पाणी झाली आणि आता चालली स्वयंपाकाची तयारी. आज नवीनच काहीतरी स्वयंपाकात बनवू राहिले. आज आहे पा रविवार आणि रविवार असल्यामुळं येईन हट्टच धरलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मागं पण व्हिडिओ टाकला होता, कालचा व्हिडिओ त्याचाच होता.
कालचाच काल परवा होता.
आणि त्याचं चालूच आहे की आता मला सुरुवातच करायची खायची, डॉक्टरनं सांगितलेलंच आहे तर मी खाणारच आहे, माझ्यासाठी बनवाच आणि तुम्ही खा नाही तर खाऊ नका, पण मला खायचंय, मला खायचंय, मला खायचंय, एकच लावलेला आहे नाद.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं आज तुम्ही पहा कशाचा व्हिडिओ आहे तर ते ते काय आज आपण आणलं नाही, त्याचं काय बनवलं नाही, त्याचा बी व्हिडिओ तुम्हाला दाखवू.
हो हो.
पण आता सुरुवात याच्यापासून केलेली आहे, काय बनवतो काय नाही तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, तुम्हाला पण माहीत पडेल काय बनवलंय म्हणून सनी.
हम्म. हो.
आणि तुम्ही असं गैरसमजून घेऊ नका की तुम्ही खात नव्हते, कसे खायला लागले, काय खायला लागले, असं काहीच गैरसमजून घेऊ नका.
हां हां. हम्म. हम्म.
आम्ही नक्कीच खात नाहीयेत, पण त्याचं चाललंय, ते म्हणते डॉक्टरनं सांगितलंय, त्याच्या शरीरासाठी डॉक्टरनं सांगितलं बी असं ना, त्या म्हणणं पण आहे त्याच्यावालं तर बरोबरच आहे.
हां.
खाते ते तर चला आपण देऊ द्यायला बनवून खाऊ द्या. चला
काय आता इकडं तुम्हीच पहा पाहिजे काय तर दाखवा मंडळीला.
हा दाखव ना, सुरुवातच करायची आता भाजीचीच.
ह्याप्पा ये आपल्या इकडं अंडे अंडे आणल्यात मंडळी.
आता शिजू घातलेले आहेत पा, अंडे शिजू घातले.
हा.
त्या अंड्यासाठी मी इकडे पा काय काय मसाला काढलेला आहे. या असं मसाला घेतला, याच्यामध्ये कांदा, टमाटर, लसूण आणि थोडेसे क तांदूळ घेतलेत भाजून आणि त्याची लागली मी गिरवी काढायला.
हम्म. हिरो करायला. आणि इकडं पहा असं काळी पन्नी आलेली आपल्या घरी. कुत्र या पहा, कुत्रा डायरेक्ट दारात येऊन उभे राहते. ए, तिला आण बाहेर, आणा तिला. त्याच्यामुळे वासा वासा आले ते त्याला दाखवून म्हणलं की आपल्या घरी पन्नी आली लगे, त्याला काय कळायला लगे पन्नी आली तर.
त्याला कशाला घेतलंय हो का?
दिसले बा.
चालू आहे आता मम्मीचा मसाला काढ ना. आता डबल आता कॅमेरा मी झाला झाला आता लवकर झाला नाही तर फोन झाला बा मंडळी आपला खराब. चांगला नवीन ना तर मम्मीनं टाकला मम्मीचा फोन खंडोबा करून टाकला फोनाचा. आता ते लवकर काही टच धरा नाही बा. आणि आता कालच मी काच टाकून आणलाय नवीन, म्हणजे काय टच धरा नाही काही नाही लवकर.
चला म्हणायला पाहिजे का नाही, तो एवढे पैसे घेतलेस.
बघू आता काय आता जर चालते तर चालत लागणार आहे पण आपलं.
पहा आता किती मस्त अंडे शिजलेत. आता घेऊ अंड्याची टरफल काढून सनी.
अच्छा कसं काढतात?
कसं काढते
हा
दाखवते ना मी कसे काढते.
तुला का आला एवढा गंगमध्ये गेला
त्या बाकाच्या भावात
मंडळी? नक्की सांगा मंडळी कशी वाटते आपल्या आजची रेसिपी तुम्हाला. आता नेमकं तर बनवायला सुरुवात केली, आता आपल्याला खाऊन पाहायची. बघू आता चला.
तुम्ही खाणार रे?
मला काय खायला?
आपल्याला खायला बनव दुसरं काय
हा जमतंय
नाही, खायचे असेल तर खाऊ शकता, तसं काही नाही.
तसं नाही, पण कधी खाल्लं नाही ना.
किती विचार पडला मला, आपण कधी खाल्लं नाही, अचानक खायचं.
खाऊ मग. तू नको मग, तू नको, मी खातो.
विचार पडला मला, विचार नाही खाऊन बघ ना मग कसं लागतंय.
<laughs> तू नको खाऊ, आम्ही आमचं खाऊ पाहतो. मम्मीने घेतले बघा आता अंडे सोलायला. चल मम्मी सोलाय तयारी.
काय लिहायचं ते त्याला काय लिहिलंय असं?
पहा मंडळी मम्मीने ते आपल्या गिरवी काढली होती ना, ती सी उकळले बघा आता कढाईमध्ये. इकडे आपले अंडे सोलून झालेत, इकडे अंडे सोलले ठेवलेत असे.
गिरवी पण उकळली आता. आता या खालीच टाकून देते त्याच्यामध्ये.
अच्छा आम्हाला माहित कसे लागतात,
हा नाही, आखालीच टाकायची.
द्या टाकून,
हे पा, आखालीच टाकून दे.
टाका टाका
तर करायचे दोन.
तुमची मर्जी. ए पिठात हात नसेल घालत तर तिकडं.
बरं कर मी याचे दोन दोन करीते.
अच्छा या असे
त्याला काय तरी लागले नाही.
हां कर बरं. एवढ्या जवळ काय आहे तुला?
दाखवू राहिले मंडळीला अंडे कसे असतात.
त्याला माहित नाहीत का?
मंडळीला दाखवू राहिले अंडे
मुंबईला कमर गेलं तर मग काय करणार?
मला कसे लागतात कमेंट मध्ये सांगा आम्हाला.
घेतलेत म्हणजे दिलेत बघा मंडळी मम्मीने ताटं वाढून. हे बघा दिले मला माझा ताट वाढून. इकडे सगळे जेवायला बसलेले दाखवतो तुम्हाला मी.
भाजी
बसली बघा मम्मी पण, मम्मीने घेतलंय मम्मीला ताट वाढून. मला वाटलं दुसरी भाजी करते का ना तुला? <laughs>
दुसरीच केली ना मी, नुसतं गिरवी घेतली काढून सनी, मग अंडे टाकले त्याच्यात.
हा तेच विचारत होतो तुला.
मला पहिले मी गिरवी काढून घेतली आणि मग अंडे टाकले.
हम्म मम्मी ते घेतलंय, पण म्या मम्मीने दिलं बघा मला अंडे वाढून.
हम्म
म्हटलं मम्मी ते मला खाऊ दे.
पहा तुम्ही खाऊन सनी काय होत.
येवाला पण घेतलंय आणि पापाला तर खायचंच आहे, तर मग पापासाठी दिलंय. पण म्हटलं मला दे, म्हटलं मग मी पाहतो म्हटलं खाऊन, आवडलं तर पाहू, नाही तर खायचं आपला घासपास आपण खात होताच.
चला या तुम्ही पण जेवायला. कोण कोण अंड्याची भाजी खातंय या तुम्ही पण आज जेवायला.
जेवायला तर हा कोण कोण खातंय कोण नाही खात ते पण सांगा. आणि सांगा जर तुमचं काम होतं, आम्ही म्हणजे आज पहिली वेळ ट्राय करून बघायलो तर नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी आवडली का. मग मम्मीनं पहिले परत बनवली वाटतं,
हा मग पहिली बार नाही तर
तर मग नक्की सांगा मंडळी कसं आहे तर. आणि आजचा बेत आता पाहूनच चांगलं दिवस राहिलंय आणि चिकन मटन तर सगळंच म्हणजे चांगलं लागतंय, चांगलं लागतंय, लय भारी हे ते. त्याच्यामुळे आता तुम्ही सांगा काय तर, आम्ही खाऊन पाहतो. चला
या जेवायला. चला Bye bye.
हां तुम्ही या चला. पहा मंडळी सगळे जेवण वगैरे झालेत. पप्पा त्याला अंगावर घेऊन झोपलेत. इकडे मम्मी कशीच वाट पाहिली का युवराज तर गेला आपला तिकडे झोपायला. <clears throat> तर आता म्हणजे चाललाच मम्मी विचार लाईव्ह घ्यायची का नाही, घ्यायची का नाही, बघू. आज काही टाईम झाला नाही एवढा म्हणजे जास्त, नंतर बघू मग परत काय म्हणते तर. तर आता बघा आमचे जेवण झाले. आणि नक्की सांगा मंडळी आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, तर रेसिपी वगैरे आवडली का, आणि जे आम्ही आता केलं ट्राय आज, तर नक्की सांगा तुमचं काय मत आहे. तर खावा म्हणजे खावा का, पप्पाला तर सांगितलेलं डॉक्टरला खायचं आहे म्हणून, त्याच्यामुळे पप्पा वगैरे खाते. आम्ही खाल्लं आता बघू आता नंतर काय काय होतं पुढं तर, आहे की नाही नाही मा.
हो हो
चला मग व्हिडिओ होईन आपला अजून लय लांब होऊन जाईल.
चल चला बाय बाय.
हो म्हणाले चला.